गाईज, आम्ही आता अलिबागवरनं मुंबईला परत चाललोय. आज तिसरा दिवस आहे आमचा इकडे. तर आता आम्ही आता जस्ट राऊंड मारायला बीचवर आलोय आणि इथून झाल्यावर आम्ही परत मुंबईला जाणार आहोत. या.
आला बाबूराव, आता आला बाबूराव.
पाऊस चालू झाला आहे.
गाईज, आम्ही बीचकडे निघालोय आणि आम्हाला आता नारळाची बाग दिसली. थोड्या वेळापूर्वीच पाऊस पडला इकडे.
ओ बुलाती है मगर जाने का नहीं.
गाईज, आम्ही फायनली वरसोली बीचवर पोहोचलोय. अलिबागच्या
किनाऱ्यावर दाखवा भरीन नेशील का?
गाईज, आम्ही बीचला पोहोचलो आणि फोन मी माझ्या हातात घेतला शूट करायला, कारण अनुचा मी शूट करत होतो. आता अनुला बघू कसं वाटतंय ते बीचवर येऊन.
अधीर मन झाले.
गाईज, आता आम्ही बीचवरून निघालोय. अनुला बघा कसं उचलून घेऊन चाललोय मी बघा. आता आम्ही घरी चाललोय. आता इथून आम्ही जाऊ लगेच पनवेल, पनवेलवरून मुंबई परत आमच्या.
प्रेमाचे फुलपाखरू, तुला कसं ग मी विसरू.
गाईज, आम्ही आता बोटनी चाललोय. ही बस आहे, याच्याने आम्ही आता मांडवाला जाऊ, मग तिथनं डायरेक्ट मुंबई. गाईज, आम्ही आता बसमध्ये बसलोय. आता वाजले दोन पंचावन्न, तर
चार.
पावणे चारची बस म्हणजे इथनं सुटेल आणि मांडवाला जाऊ, मग तिकडनं बोट पकडू. टाइम लागणार आहे आम्हाला. तसंच एक तास बसून जाऊ बस.
गाईज, आम्ही फायनली मांडवाला पोहोचलोय. आता चाललो आहे बोटकडे. गाईज, बघू शकता तुम्ही किती बोट दिसत आहे तिथे. आता आम्ही चालतो जे अजून अजून आम्हाला भरपूर पुढे जायचे आहे. गाईज, ही आमची बोट आहे, तुम्ही बघू शकता केवढी मोठी बोट आहे. आता बोटमध्ये बसतो आम्ही. गाईज, आम्ही आता बोटमध्ये बसतो.
ओ नाखवा बोटीन फिरवाल का, ओ नाखवा बोटीन फिरवाल का. है अजब सी लहर की चलन, बच के रहना जरा जाने मन.
गाईज, आम्ही फायनली गेटवेला पोहोचलोय. हे बघा, ताज हॉटेल दिसतंय तुम्हाला. फायनली पोहोचलोय.
सच्चा दिल में अगर प्यार हो, कश्ती तूफानों से पार हो.
आता खाली उतरून थोडा वेळ थांबू आम्ही.
गाईज, आम्ही या बोटने आलो. बघा आता कशी दिसते. एक मूर्ख माणूस इथे थुंकतोय. आता आम्ही पोहोचलो गेटवे ऑफ इंडियाला. आता आम्ही इथून निघू, ट्रेनने जाऊ.
गाईज, आम्ही आता जस्ट गेटवेला असेच बसलोय. मागे बघा, आम्हाला एक ससा दिसलाय. दिसतोय का ससा? क्यूट ससा आहे आणि हा दुसरा ससा.
दिल का भोला है.
गाईज, मागच्या वेळेस मी या स्पीड बोटने आलो होतो. ही बघा, तशीच सेम टू सेम बोट लावलेले आहेत. आणि हे बघा, एडे माठे बघा कसे भरती बसलेले ते. त्यांना हौस आहे. ते बघा काय करतात बघा हे बधीर. असे एडे लोकांची कमी नाही गाईज दुनियामध्ये. बघू शकता तुम्ही किती स्पीड बोट पार्किंग लावलेले आहेत. आता गाईज आम्ही मस्त निघतो इथून. आता जाऊ आम्ही मस्त अंधेरी. तर चला मग भेटू आपण अंधेरीला.
हॅलो गाईज, आम्ही जस्ट आता अलिबागवरून अ, मुंबईला परत आलोय. आता आम्ही जस्ट रूमवर पोहोचलो. खूप दमलोय. भरपूर टाइमपास केला आम्ही रस्त्यात. नाही तर याच्या आधी लवकर पोहोचलो असतो, कारण बोटनी जास्त वेळ लागत नाही अलिबाग ते मुंबई यायला. आम्हाला फोर्टी फाय मिनिट्स लागले हार्डली. त्यानंतर आम्ही भरपूर टाइमपास केला चर्चगेटला वगैरे आणि अंधेरीला पण माईकची वगैरे शॉपिंग केली. बघा, आम्ही आताच माईक घेतला दोघांनी. हॅलो. तर मस्त होता दिवस. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.